नमस्कार. ज्योतिषशास्त्रानुसार तर आपण रोज राशी भविष्य पाहत आहोत, रोज आपण राशी भविष्याचे व्हिडिओ अपलोड करत आहोत. पण आज आपण अंकशास्त्रानुसार बघा, मूलांक एक असणारे म्हणजेच एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस ही जी जन्मतारीख आहे, ह्या जन्मतारखेला जे लोक जन्मलेले आहेत, ज्यांची जन्मतारीख एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस ही आहे, या लोकांचा स्वभाव कसा असतो किंवा ही लोकं कशी असतात, यांच्या लग्नाविषयी, व्यवसाय, नोकरी, करिअर या सर्वांविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. बघा, अंकशास्त्रानुसार आपण मूलांक एक असणाऱ्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो किंवा त्यांची भविष्यवाणी कशी असते, स्वभावानुसार त्यांच्या जन्मतारखेनुसार त्यांचा स्वभाव कसा असतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. ज्यांचा मूलांक एक असतो त्या लोकांचा स्वामी ग्रह सूर्यदेव असतो आणि या लोकांच्या व्यक्तिमत्वावर सूर्याचा प्रभाव दिसून येतो. बघा, अंकशास्त्रामध्ये मूलांकाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. एखाद्या व्यक्तीचा मूलांक हा त्याच्या स्वभाव, व्यक्तीचा स्वभाव, व्यक् व्यक्तिमत्व किंवा त्याच्या आयुष्याविषयी संपूर्ण माहिती सांगत असतो. तर आपण असं आज आजच्या व्हिडिओमध्ये एक मुलांक असणारा असणाऱ्या व्यक्तींचा स्वभाव किंवा त्यांची जीवनशैली कशी असते हे आपण जाणून घेणार आहोत. एक मुलांक असणाऱ्या लोकांमध्ये लीडरशिप जास्त असते किंवा लीडरशिपची क्षमता असते. म्हणजेच काय बघा, कुठलाही कुठलंही काम करायचं म्हटलं किंवा कुठलाही कुठल्याही गोष्टीला ते सर्वात अगोदर पुढे कर पुढाकार घेतात किंवा पुढे होऊन जे करतात त्या गोष्टी त्या व्यक् ह्या व्यक्तींमध्ये एक मुलांक असणाऱ्या व्यक्तींमध्ये लीडरशिपची क्षमता जास्त असते. आणि जास्त करून मुलांक एक असणाऱ्या व्यक्तींना म्हणजेच एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस ही जन्मतारखेची जी लोकं आहेत त्यांना जास्त करून स्वतंत्र एकटं राहायला आवडतं, ते एकटं जीवन जगणं जास्त पसंत करतात. मुलांक एक असणारी लोकं जास्त घाबरत नाहीत. बघा, कुठलीही गोष्ट, कोणतीही गोष्ट घडू देत त्यांनी ती लोकं स्वीकारही त्या गोष्टीचा करत नाहीत आणि ती स्वतःच्या मतावरती कॉन फुल असं कॉन्फिडन्स असतो त्यांना किंवा स्वतःच्या मतावरती ते ठाम असतात की माझं तेच खरं, असा हा हा ह्या लोकांचा स्वभाव असतो. मुलांक एक असणाऱ्या व्यक्तींना व्यक्तींचा स्वभाव हा अशा प्रकारे असतो. हे लोक अगदी खंबीरपणे, धीटपणे कुठलाही संकट येऊ देत, कुठलंही काय असू देत, अगदी न घाबरता ते अगदी खंबीरपणे कुठल्याही गोष्टीला ते तोंड देतात.
त्याचबरोबर ते स्वतःवरती खूप कॉन्फिडन्स त्या लोकांचा असतो. स्वतःला स्वतःवर त्यांचा वेगळाच आत्मविश्वास असतो आणि हा आत्मविश्वास त्यांचा अहंकारामध्ये बदलतो आणि पुढे जाऊन त्यांना कुठल्या ना कुठल्या गोष्टीला फेस करावं लागतं. ह्यांचा अहंकार अहंकारामुळे यांना बऱ्याचशा गोष्टी अडचणीत येऊ शकतात. तर असा असतो स्वभाव एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस तारखेला जन्मलेल्या लोकांचा. कोणालाही न विचारता आपल्या मनानंच ते निर्णय घेतात. म्हणजे हे स्वतःच स्वतःचा निर्णय घेतात आणि एकटं जास्त करून एकलकोंड्यागत ते एकटं राहायला पसंत करतात. अगदीच ते कुठलाही निर्णय घेताना कोणाचंही मत न घेता ते स्वतः स्वतःच्या गोष्टी करत असतात आणि अहंकार जास्त असतो यांना, स्वतः फुल कॉन्फिडन्स असतात. कुठल्याही गोष्टी अगदी ती चुकीची गोष्ट असली तर ते स्वतःवरती जास्त आत्मविश्वास ठेवतात आणि नंतर त्यांचा तो आत्मविश्वास अहंकारामध्ये बदलतो आणि पुढे जाऊन त्यांना नक्कीच अडचणीचा सामना करावा लागतो. मुला मुलांक एक असणाऱ्या लोकांचा आपण करिअर पाहूया किंवा नोकरीविषयक या लोकांचा स्वभाव कसा असतो. तर नोकरीमध्ये सुद्धा बघा, या लोकांना हाताखाली काम करायला आवडत नाही. थोडक्यात या लोकांना कुठल्याही कामाचा लीडर लीडरशिप त्यांना मिळत असेल किंवा कुठलंही काम अगदी त्यांच्या हातात असेल तरच ते काम करायला तयार होतात. कुणाच्या हाताखाली ते काम करायला सहजासहजी तयार होत नाहीत. तेव्हाच ते त्या नोकरीमध्ये, त्या व्यवसाय म्हणा किंवा जो काय ते काम करतात त्या कामामध्ये ते खुश असतात. थोडक्यात त्यांना बॉस बनून राहणं खूप आवडतं. व्यवसायासंबंधी बोलायचं झालं तर व्यवसाय व्यवसायामध्ये हे लोक खूप यशस्वी होतात बघा. व्यवसायामध्ये त्यांना यश तर नक्कीच प्राप्त होतं, पण हे एकच काम कंटिन्यू जर करायचं म्हटलं तर हे एकाच कामाला कंटाळतात. एकच काम कंटिन्यूपणे करू शकत नाहीत, कारण की त्यांना का एकाच कामाचा कंटाळा येतो. हे जे मुलांक एक असणारे लोक आहेत त्यांना नवीन गोष्टी, काही नवीन गोष्टी आल्या तर ते जाणून घेण्यामध्ये फार इंटरेस्ट राहतो आणि नवीन नवीन गोष्टीसुद्धा ते ट्राय करत असतात. तर असा काय आहे बघा मुलांक एक असणाऱ्या लोकांचा स्वभाव आणि कामामध्ये, नोकरीमध्ये ते लोक कसे असतात हे तर आपण जाणून घेतलं आहे. मुलांक एक असणाऱ्या व्यक्तींचं वैवाहिक जीवन, वैवाहिक आयुष्य कसं असतं, त्याचबरोबर या लोकांचं जीवनशैली कशी असते. तर मुलांक एक असलेल्या लोकांचे एक, दोन, तीन, पाच, आठ आणि नऊ हे जो ह्यांचा मुलांक आहे, या मुलांक असणाऱ्या लोकांबरोबर यांचं चांगलं प पटतं किंवा चांगलं जमतं. या लोकांचं लव्ह मॅरेजपेक्षा अरेंज मॅरेज होण्याची जास्त शक्यता असते, कारण की त्याचा स्वभाव असा असल्यामुळे बऱ्यापैकी ते अरेंज मॅरेज करतात किंवा अरेंज मॅरेज करणंसुद्धा हे लोक पसंत करतात. या लोकांचं लव लाईफ पाहायला गेलं तर ते फार विचार करून निर्णय घेतात किंवा अगदी विचार करूनच ते सगळा जोडीदार निवडतात आणि जोडीदाराकडूनसुद्धा यांना, या लोकांना, मुलांक एक असणाऱ्या लोकांना भरपूर सारं प्रेम मिळत असतं. प्रेमाच्या बाबतीत हे लोक लकी असतात.
पण मुलांक एक असणाऱ्या लोकांनीसुद्धा आपल्या जोडीदाराचा आदर करावा आणि त्यांचा आदर सन्मान करावा. जे जसा आपला जोडीदार आपल्याला प्रेमाच्या बाबतीत लकी आहे, आपल्यावरती प्रेम करत आहे, तसं ह्यांनीसुद्धा त्या गोष्टीला रिस्पॉन्स देणं गरजेचं आहे. कारण की जर तुमचा अहंकार इथं नडला तर नक्कीच वैवाहिक आयुष्यात तुम्हाला प्रॉब्लेम्स येऊ शकतात. त्यामुळे वैवाहिक आयुष्य जर तुम्हाला चांगलं घालवायचं असेल तर एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस जन्मतारीख असणाऱ्या लोकांनी आपल्या जोडीदारासोबत मिळतं जुळतं घेण्याची गरज असते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलं की एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस ज्याचा मुलांक एक येतो या लोकांचा स्वभाव कसा असतो, यांचं वैवाहिक आयुष्य कसं असतं, या लोकांचं कोणासोबत पटतं किंवा व्यवस व्यवसाय नोकरीबाबत या लोकांचं कसं असतं, ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेतली आहे. बघा, एक एक एकतर्फी पाहायला गेलं तर या लोकांना कोणाच्या हाताखाली राहायला आवडत नाही किंवा अगदीच आपल्या मनाचं मनाचेच करत असतात, असं काही स्वभाव या लोकांचा असतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणाचाही मन दुखवण्याचा किंवाही कोणाबद्दल वाईट बोलण्याचा हेतू नव्हता. हे जे काही अंकशास्त्रानुसार माहिती होती त्यानुसार तुम्हाला माहिती देण्याचा माहिती दिलेली आहे. यामध्ये कोणाचाही मन दुखवण्याचा हेतू नाही आहे, त्यामुळे कुणीही वाईट मानून घेऊ नये. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा किंवा ही माहिती कोणासोबत जुळेल कोणासोबत जुळू नाही शकत, पण जर ही माहिती तुमच्यासोबत जुळत असेल, तुमच्या जर न जन्मतारीख ही असेल आणि तुमच्यासोबत जर ही माहिती जुळत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत आपले व्हिडिओ पाहत राहा आणि छान छान कमेंट करत राहा. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.